पुणे बेंगलोर महामार्गावर भीषण अपघात, ट्रकच्या धडकेत आष्ट्याचे दाम्पत्य गंभीर जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील महाडिक बंगल्यासमोर एका भरधाव मालवाहू ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या ट्रकने एका खासगी बसलाही धडक दिली. आष्टा गांधीनगर येथील रहिवासी असलेले तोसिम हमजेखान नदाफ वय चाळीस आणि त्यांच्या पत्नी सौ सुरैया तोसिम नदाफ वय छत्तीस हे आपल्या मोटरसायकलने क्रमांक एम एच दहा सी पी तेवीस त्र्याऐंशी गोकुळ शिरगाव येथे कामासाठी जात होते. सकाळी ते शिरोली येथील महाडिक बंगल्याजवळ आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रकने क्रमांक एम एच बारा एल टी शहाण्णव अठरा त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. धडक इतकी भीषण होती की नदाफ दाम्पत्य रस्त्यावर फेकले गेले आणि त्यांच्या शरीराला गंभीर इजा झाली. अपघात केल्यानंतर ट्रक चालक जखमींना मदत करण्यासाठी थांबण्याऐवजी ट्रकसह घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र काही अंतरावरच त्याने पुढे असलेल्या एका खासगी ट्रॅव्हल्सला क्रमांक जी ए शून्य तीन व्ही बहात्तर पंचेचाळीस जोराची धडक दिली. या दुहेरी अपघातात ट्रक, बस आणि दुचाकी अशा तिन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच शिरोली एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी रमजान शब्बीर नदाफ यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.